नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण G C C T B C forty word per minute या परीक्षेच्या संदर्भाने काही चर्चा केलेली आहे. तर पहा मित्रांनो, या परीक्षेमध्ये एकूण तीन विभाग काम करतात. पहिला विभाग, दुसरा विभाग आणि तिसरा विभाग. पहिल्या विभागामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न पाहायला मिळतात आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांच्या संदर्भाने ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक सिरीज सुरू आहे, एक प्लेलिस्ट सुरू आहे. आता मात्र आपण प्रॅक्टिकलच्या संदर्भाने काम करतोय आणि विभाग क्रमांक दोन मध्ये प्रॅक्टिकलच्या संदर्भाने काम करीत असताना आपल्याला एकूण तीन प्रश्न पाहायला मिळत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला email Writing, letter writing आणि स्टेटमेंट रायटिंग असे तीन प्रश्न पाहायला मिळतात. तर त्याच्यामध्ये सध्या आपण पहिला प्रश्न म्हणजे कोणता, ईमेल रायटिंगवरती काम करत आहे आणि अशाच सिरीजमध्ये आपण लेटर रायटिंगवरतीही काम करणार आहे आणि स्टेटमेंट रायटिंगवरती. सध्या विभाग क्रमांक दोन याच्यावरती चर्चा करतोय. याच्यामध्ये एकूण आपल्याला पस्तीस मार्कांसाठी आणि अठ्ठावन्न मिनिटांसाठी काम करायचं आहे. तर त्यातला पहिलाच प्रश्न आहे email Writing. ईमेल रायटिंगसाठी आपल्याला मार्क आहेत पाच आणि वेळ आहे आठ मिनिटं. तर पहा मित्रांनो, आठ मिनिटांमध्ये पाच मार्कांसाठी काम करायचं आहे. वेळ भरपूर आहे आणि काम मात्र खूप थोडंसं असतं. तर मग चला त्याच्याच अनुषंगानं थोडीशी अजून माहिती घेऊया आपण. तर पहा मित्रांनो, आपण विभाग क्रमांक दोन बद्दल चर्चा करतोय. विभाग क्रमांक दोन, या विभाग क्रमांक दोन मध्ये पूर्णपणे प्रॅक्टिकली प्रश्न राहतात आणि जे काही प्रॅक्टिकली प्रश्न असतात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असतो ईमेल रायटिंगचा, मग येतं letter writing आणि तिसऱ्यांदा येत असतं ते आपल्याला स्टेटमेंट रायटिंग. तर याच्या तीनही प्रश्नांसाठी जवळपास अठ्ठावन्न मिनिटांचा वेळ आहे आणि अठ्ठावन्न मिनिटांमध्ये पहिलाच प्रश्न येतो तो आताच चर्चा केली आपण की ईमेल रायटिंगचा. तर ईमेल रायटिंगमध्ये जो काही आपल्याला प्रश्न असेल तो कोणत्या बाजूला दिसेल, तर लेफ्ट साईडला दिसेल आणि आपल्याला आन्सर शीट जी असेल ते राईट साईडला दिसेल आणि तो जसाच्या तसा जसाच्या तसा आपल्याला सोडवायचा असतो, सॉल्व्ह करायचा असतो. कुठेही गडबड करायची नाही. त्यांचं स्पेलिंग मिस्टेक असेल तर आपल्यालाही स्पेलिंग मिस्टेक करावं लागेल, त्यांचं बरोबर असेल तर आपल्यालाही बरोबर सोडवावं लागेल. आणि याच्यामध्ये दोन फाईल अटॅचमेंट असतात, तर त्याही सॉल्व्ह करायच्या आणि सगळ्यात शेवटी सेंड बटनवरती क्लिक करावं लागेल. तर हे आपण थोडं थेरॉटिकली घेतोय माहिती, त्यानंतर आपण प्रॅक्टिकली पाहूया.
आणि सगळ्यात शेवटी सांगितले की सेंड बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही ईमेल आहे किंवा प्रश्न आहे तो सबमिट होईल. सगळ्यात महत्त्वाचं, आपण त्या चुका दुरुस्त करू शकतो, पण कधी? सेंड बटनवरती क्लिक करण्याच्या अगोदर आपण सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यानंतर पहा, त्यांनी खाली मार्क सिस्टीम पण सांगितलेली आहे. टू ज्याला आपल्याला मेल सेंड करायचा आहे त्याच्यासाठी अर्धा मार्क आहे. स्पेलिंगची काही जरी चूक असेल तर मार्क मिळणार नाही. सी सी आणि बी सी सी याच्यासाठी अर्धा अर्धा मार्क आहे, दोन्हीला अर्धा अर्धा. आणि कशात जरी चूक झाली तरी त्याचे आपल्याला मार्क मिळणार नाहीत, कोणत्याही आय डीमध्ये चूक झाली तरी, म्हणजे अर्धा मार्क आपला जाण्याची शक्यता आहे. आणि दोन्हीतही चुकलं तरी एक मार्क जाईल. सब्जेक्ट, जे काही आपला सब्जेक्ट असेल त्यासाठी अर्धा मार्क आहे. स्पेलिंग काही गडबड असेल तर मार्क मिळणार नाही. नंतर पहा बॉडी, बॉडीसाठी आपल्याला एक गुण आहे. स्पेलिंगची एक चूक झाली तर अर्धा मार्क वजा होणार आहे आणि समजा दोन चुका असतील तर एक गुण जाणार आहे आपला. फाईल अटॅचमेंट ज्या काही असतील त्याच्यासाठी अर्धा अर्धा मार्क आहे आणि चुकीची फाईल अटॅच केली तर मार्कच मिळणार नाही. आणि फक्त सेंड बटनवरती क्लिक करण्यासाठी आपल्याला एक मार्क आहे, फक्त सेंड. तर मग चला विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिकली करून पाहूया. तर प्रॅक्टिकली माझ्याकडे आता लेफ्ट साईडला प्रश्न आहे आणि राईट साईडला अँसर शीट आहे आणि सध्या मी टाईप करून घेतोय. तर पहा मित्रांनो, टाईप करीत असताना काळजी घ्या, जसंच्या तसं आहे तसं टाईप करायचं, कुठेही गडबड करायची नाही. सर्वात अगोदर पहा मी मेल टू टाईप करतोय. आता पहा सगळ्यात शेवटी टाईप झालं ना की मी कुठेही स्पेस देत नाही. आपला ज्यावेळेस मेल I D type होईल, पूर्ण टाईप झाल्याच्या नंतर स्पेस द्यायचा नाही. सब्जेक्ट पाहिलेलं मी, त्याच्यानंतर देखील मी फुल स्टॉप दिल्याच्या नंतर स्पेस दिलेला नाही, एक्स्ट्रा स्पेस द्यायचा नाही. पहा मी सी सी लिहितोय, कार्बन कॉपी लिहितोय. कार्बन कॉपी लिहिल्याच्या नंतर देखील स्पेस द्यायचा नाही, एक्स्ट्रा स्पेस देऊ नका, प्रॉब्लेम क्रिएट होतात, स्पेस द्यायचा नाही. आणि दिसतंय तसं टाईप करायचं आपल्याला, याच्या पलीकडे काही नाही. आणि एवढंच टाईप करायला वेळ किती आहे? आठ मिनिटांचा वेळ आहे. किती मिनिटांचा? आठ. आणि आठ मिनिटांमध्ये एवढं आपण फोर्टीची तयारी करतो तर एवढं फारसं काही अवघड नाही. पहा खाली मी सब्जेक्ट लिहिलं, नंतर कार्बन कॉपी किंवा सी सी लिहिला आणि बी सी सी लिहिला. आता मेन बॉडी लिहितोय. बॉडीत एका चुकीला आपला अर्धा मार्क वजा होणार आहे आणि दोन चुका झाल्या तर आपला एक मार्क जाणार आहे. तर तसं काही करायचं नाही, आपल्याला प्रॉपर काम करायचं आहे. तर पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर आपल्याला थोडंसं स्पेलिंग मिस्टेक टाळावे लागतील. समजा झाल्याच, जस्ट इमॅजिन झाल्याच तर आठ मिनिटं आहे, एक दोन मिनिटात आपलं टायपिंगचं काम संपेल. राहिलेल्या वेळेत एक ना एक प्रश्न चेक करून घ्या, पैकीच्या पैकी मार्क मिळून जातील.
अत्यंत काळजीपूर्वक टाईप करा, भरपूर वेळ आहे. मी थोडंसं स्पीड कमी केलेलं आहे टायपिंगचं, कारण काळजीपूर्वक टाईप करावं लागेल आणि एक ना एक आपल्याला थोडंसं स्टेप सांगायच्या होत्या म्हणून मी स्पीड कमी केलं. त्याच्यानंतर पाहता टू लिहिलं, टूमध्ये काही स्पेलिंग मिस्टेक आहे का मी चेक करून घेतो. सब्जेक्टमध्ये काही स्पेलिंग मिस्टेक, प्रत्येक आय डीमध्ये काही स्पेलिंग मिस्टेक आहे का मी चेक केलेले आहेत हर एक गोष्टीत. नंतर मेन बॉडीमध्ये देखील मी काही चुका आहेत का चेक करतो आणि सर्व गोष्टी बरोबर आहेत याची खात्री जमा करून घ्या, खात्री करून घ्या. आणि त्याच्यानंतर पहा सगळ्यात शेवटी आपल्याला अटॅचमेंटच्या संदर्भाने काम करायचं आहे किंवा आपण थोडंसं स्टेपच्याही संदर्भात माहिती घेऊ. मेल टू आपल्याला अर्धा मार्क आहे. त्याच्यानंतर सी सी आणि बी सी सीसाठी अर्धा अर्धा मार्क आहे. त्या दोन्ही गोष्टी आपल्या बरोबर आहेत, तर या दोन्ही मिळे मिळून आपल्याला एक मार्क आहे. त्याच्यानंतर पहा बॉडीसाठी आपल्याला एक मार्क आहे, बॉडीसाठी एक मार्क आहे आणि स्पेलिंग मिस्टेक असेल तर मार्कच मिळणार नाही, संपला विषय. आता फाईल अटॅचमेंट करायला अर्धा मार्क, दुसरी फाईल अटॅच करायला अर्धा मार्क, असे दोन फाईल अटॅच करायला आपल्याला एक मार्क आहे. तर दोन्ही फाईल अटॅच करून देतो मी, ज्या काही असतील त्याच घ्यायच्या. आणि या ठिकाणी आपलं जवळपास चार मार्काचं काम झालं, जवळपास चार मार्काचं काम झालं आणि फक्त सेंड बटनवरती क्लिक केलं, एक मार्क मिळाला, बस बात खतम.